रेणापूरमध्ये येते. मग रेणापूरमध्ये त्या सज्जाला आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस 63 आणि 44 हा सर्वे नंबर काळेवाडीसाठी नाहीच. मग आता बोगस सर. हा?
आमदार सुरेश धस यांनी एक आरोप केला होता. तो आरोप अशा स्वरूपाचा होता की बोगस पीक विमा हा राज्यभरामध्ये उचलला जातो आहे आणि आता या आरोपाचं कुठंतरी पायमुळे हे लातूर जिल्ह्यात सुद्धा गोवली गेली आहेत का काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. रेणापूर तालुक्यातील हनुमंतवाडी या गावामध्ये आता आपण आहोत आणि इथल्याही शेतकऱ्याच्या नावावरती बोगस पीक विमा भरल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आता आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, नेमका हा काय प्रकार आहे, काय सांगाल?
हा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. आमच्या हनुमंतवाडी गावामधील जे शेतकरी आहेत, जे मूळ ओरिजिनल शेतकरी, त्यांना तर काही विमा 4 वर्षापासून मिळाला नाही. साधारणतः 2020 ते 24 पर्यंत आजपर्यंत आम्हाला एकही रुपया शासनाचा मिळाला नाही पीक विम्याचा. आणि धक्कादायक प्रकार अशा प्रकारे झालेला आहे की आमचं गाव हे रेणापूर नगरपंचायत अंतर्गत येतं आणि त्यामध्ये हनुमंतवाडी हे गाव आहे. हनुमंतवाडी गावामध्ये बोगस घुले, गुट्टे अशा ना वेगवेगळ्या नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी आमच्या गावातल्या गावावर त्यांनी सातबारा नसतानाही बोगस सातबारा तयार करून त्यांनी शासनाची सुद्धा फसवणूक केली आणि शासनाची, केंद्र सरकारची, राज्य सरकारची फसवणूक केली आणि इथल्या शेतकऱ्याची सुद्धा फसवणूक आहे की जे त्यांना त्यांच्या हक्काचा विमा मिळायचा तो त्यांनी तिथं म्हणजे त्यांना त्याचा लाभ झालेला आहे आणि खरे शेतकरी याच्यापासून, या चांगल्या योजनेपासून वंचित राहिलेले.
आता यामध्ये जे काही नावं तुम्ही सांगताय ह्या नावांच्या पुढं अकाउंट नंबरही जोडलेला असतो आणि त्याचे डिटेल्स हे बँक डिटेल्स असतात, ते कुठले आहेत काय?
कसं आहे मग मुख्यतः कसं असतं या प्रकारामध्ये, ज्यावेळेस आपण एखादा विम्याचा लाभ घ्यायचा असलो की आपल्याला पहिल्यांदा मुख्यतः लागतं आधार. शासनानं कंपल्सरी डॉक्युमेंट केलेला आहे आधार. त्या व्यक्तीचं बँक अकाउंट पाहिजे, त्याला आधार लिंक पाहिजे, म्हणजे तो व्हेरीफाईड व्यक्ती आहे. कुठं ना कुठं भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये तो काय ॲक्टिव्ह आधार कार्ड असलेला, ॲक्टिव्ह बँकेचं खातं असलेला. पण त्याने बोगस लँड रेकॉर्ड तयार केली, त्याच्यामधून शासनाची फसवणूक झाली, शेतकऱ्याची फसवणूक झाली, संबंधित कंपनीची सुद्धा फसवणूकच आहे म्हणायला हरकत नाही, कारण त्यांच्याकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसा येतो बोगस व्यक्तीला.
मामा, आता मामा, तुमच्या गावामध्ये आता फसवणूक झालेली निदर्शनास येते. अनेक नवीन वेगळीच आडनावाची लोक तुमच्या गावात त्या क्षेत्रावरती पीक विमा भरतायत, कसं वाटतंय आता?
हे म्हणजे गुन्हाच आहे नाही, एक प्रकारचा गुन्हाच आहे, कारण आमच्या ताटातलं ते दुसरे घेऊन आहेत ना, आमचं आम्हाला पाहिजे, त्यांचं त्यांना हे असावं, ते आमच्याकडून हिसकावून ती घेऊन जाण्याचा प्रयत्न करू राहिले. 3-4 वर्षांना असलंच चालू आहे.
म्हणजे मागच्या 4 वर्षात तुम्हाला पीक विमा मिळाला?
नाही नाही, अजिबात मिळालं नाही, पीक विमा मिळाला नाही.
आत्ता हा प्रकार जो उघडकीस आलेला आहे, याच्यामधले काही लोक जे आहेत ते बीड जिल्ह्याशी निगडीत आहेत का?
हा, बीड जिल्ह्यात म्हणजे विशेषतः परळीतले आहेत ते, परळी तालुक्यातले आहेत सर्व. हे गुट्टे हे जे काय आमच्या पानगावच्या पलीकडे तेच लोक आहेत सर्व, पानगावपासून पलीकडे आमच्या हा, बीड जिल्ह्यातले आहेत सर्व.
बीड जिल्ह्यातले आहेत.
म्हणजे सांगायचं म्हणजे परळीचे असतील, गंगाखेडचे असतील किंवा अलीकड पडकले असे, पण सर्व हे बीड जिल्ह्यातले आहेत.
तरुण वंजारा.
हा.
कोणीही नाही त्याच्यामध्ये.
हा.
बरं. आता तुमच्या गावात एकूण शेतकरी किती आहेत, किती लोकसंख्येचं गाव आहे, काय सांगाल?
शेतकरी तांडा मिळून हो.
1200 लोकसंख्या वाडी आणि तांडा मिळून. 1200 लोकसंख्या आहे, त्यापैकी वाडीतले 250 शेतकरी आहेत, तंड्यात एक 100 शेतकरी आहेत, 350 शेतकरी आहेत एकूण.
मग आता जी पीक विम्याची यादी आलेली आहे त्यामध्ये गावातले
त्यामध्ये सर्व वंजारा समाजाचे आहेत. इथं लमानी, येलम आणि मराठा असे तीन जातीचे लोक शेतकरी. बाकीचे जे आहेत ते सगळे ते नाव आलेले नवीन जे आहेत ते सगळे वंजारी आहेत.
म्हणजे ते त्यांचा आणि गावचा काहीच
काही संबंध नाही, ते कुठेच जुळत नाही.
दादा, नेमका हा प्रकार काय आहे आणि हा कसा निदर्शनास आला, काय सांगाल?
ज्यावेळेस आपले आमदार सुरेश धस साहेबांनी हा विषय विधानसभेत मांडला, त्यावेळेस कुठेतरी असं वाटलं की आपल्या तालुक्यामध्ये पण हा भ्रष्टाचार झाला असेल का, याच्या पाळमुळं शोधण्यासाठी ज्यावेळेस आम्ही इन्व्हेस्टिगेशन चालू केलं, आम्ही शेतकरीच आहेत सगळे, इन्व्हेस्टिगेशन चालू केलं असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की रेणापूर तालुक्यामध्ये दोन गाव आम्ही हुडकून काढले. एक पहिलं गाव आहे काळेवाडी आणि दुसरं आहे हनुमंतवाडी. आता त्या हनुमंतवाडीमध्ये तर हे शेतकरी सांगतात की हे लोक या गावचे नाहीतच, पण तसाच प्रकार सेम काळेवाडीमध्ये पण झाला. आता काळेवाडीमध्ये असा निदर्शनास आला प्रकार की ह्यांनी जे विमा कंपनीला विमा भरत असताना गट नंबर सांगितलेले आहेत, आता 63 आणि 44. आम्ही ज्यावेळेस सज्जाला गेलो, तलाठी साहेबाला विचारलं की बा ह्या गटाचे आम्हाला सातबारे पाहिजेत, तलाठी साहेबांनी सरळ सांगितलं की काळेवाडीत हा गटच नाही. मग आम्ही दुसऱ्या सज्जाला रेणापूर 1 आणि रेणापूर 2 दुसऱ्या सज्जाला ही सातबारे काढले असता असं निदर्शनास आलं की ही व्यक्ती या सातबाऱ्यावर नाहीतच, 63 आणि 44. म्हणजे असं झालंय की यांनी बोगस सातबारे तयार केले, बोगस क्षेत्र तयार केलं, तसं बोगस रेकॉर्ड तयार करून विमा कंपनीला सादर केलं, पण त्यांचे जे बँक डिटेल्स आहेत त्या मात्र ओरिजिनल लावले. आणि बँक डिटेल्स कुठले आहेत तर त्या बीड जिल्ह्यातले आहेत, परळी वैजनाथ असेल, धर्मापुरी, घाटनांदूर अशा पद्धतीने. मग आम्ही त्याच्यानंतर अजून काही त्यांच्या डिटेल्स काढायचा प्रयत्न केला तर असं निदर्शनास आलं की तो व्यक्ती फक्त लातूर जिल्ह्यामध्येच काळेवाडी किंवा हनुमंतवाडीमध्ये विमा भरलेला नाही, तर तोच व्यक्ती नांदेड जिल्ह्यामध्ये पण विमा भरतो, तोच व्यक्ती जालन्याच्या भोकरदनमध्ये पण विमा भरतो, तोच व्यक्ती परभणीमध्ये पण पाथरीमध्ये विमा भरतो आणि तोच व्यक्ती पुन्हा अहमदनगर आणि नांदेड या 5-5 जिल्ह्यामध्ये विमा भरतो. अशा टोटल्स जवळपास आमच्याकडे 300 ते 400 लोकांच्या डिटेल्स इथं अवेलेबल आहेत. आणि ह्या व्यक्तीने एवढंच केलं नाही, बोगस रेकॉर्ड तयार करून बोगस क्षेत्र दाखवून शासनाची फसवणूक केली नाही, तर ह्या लोकांनी काय केलंय तर 72 तासामध्ये कंपनीला आपल्याला क्षेत्राच्या नुकसानीबाबत कळवावं लागतं, तर तिथं बसून त्या लोकांनी क्रॉप इंटिमेशन कंपनीला केलेलं आहे आणि क्रॉप इंटिमेशन केल्यानंतर तिथं बसून कंपनीने त्यांचे 72 तासामध्ये इंटिमेशन घेतलं आणि पंचनामे सुद्धा उरकून घेतले. पंचनामे घेत असताना त्यांनी काय केलं की आम्ही बाहेरगावी आलो, तुम्ही पंचनामा करून घ्या, तुम्हाला फोन पेनं पैसे मिळून जातील, अशा माध्यमातून पवारांनी पंचनामे करून टाकले. पण जे क्षेत्रच बोगस होतं, जो सातबाराच बोगस होता आणि जो व्यक्ती ह्या गावचा नव्हता त्याचा पंचनामा तिथं बसून कंपनीनं करून घेतला. ह्याच्यामध्ये प्रशासन दोषी आहे, ह्याच्यामध्ये विमा कंपनी सुद्धा दोषी आहे आणि हे लोक तर सगळ्यात मोठे गुन्हेगार आहेत ज्यांनी आमच्या हक्काचा पीक विमा ढापलेला आहे.
बरं, आता काय मागणी काय असेल?
आता आमची मागणी अशी आहे साहेब, हा निधी कुणाचा आहे? 1 रुपया शासन असं सांगतं की 1 रुपयामध्ये आम्ही पीक विमा उचलून एक मोठी योजना शेतकऱ्यांसाठी आणली, पण तशी नाही. 1 रुपया योजनेच्या आम्ही जरी शेतकरी म्हणून 1 रुपया भरत असलो तर आमचा प्रीमियम शासन भरतं आणि हे शासनाचा निधी आहे. शासनाचा निधी म्हणजे कुणाचा? सर्वसामान्याचाच निधी आहे. तो हे ढापण्याचे लोक गेले 4 वर्ष झालं प्रयत्न करतायत आणि आज प्रकार उघडकीस आणलेला आहे. ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि एवढंच नाही तर ह्या लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ह्यांच्यावर लगाम घातला पाहिजे शासनाने, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि ह्या घटना पुन्हा घडल्या नाहीत पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. आणि ह्या लोकांनी फक्त एका जिल्ह्याच्या लोकांनी पूर्ण महाराष्ट्र व्यापलेला आहे. आम्ही तर तुम्हाला 5-10 जिल्ह्याची माहिती सांगितली, पण प्रशासन काय करतंय? प्रशासनाचं काम आहे शेतकरी हुडकून काढतायत की बोगस लोक आहेत, प्रशासनाने हुडकून काढलं पाहिजे.
मग आता तुम्ही याची तक्रार प्रशासनाकडे केली आहे का?
आम्ही प्रशासनाकडे तक्रार केलेली आहे. 2020 साली माझी स्वतःची पिटिशन मी माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे. त्या पीक विमा आम्ही हक्काचे लोक आहेत, आम्ही आमच्या हक्काच्या विम्यासाठी हायकोर्टापर्यंत म्हणजे प्रशासनाला आम्ही झगडून थकलो, प्रशासनाने आम्हाला विमा दिला नाही. मग आम्ही शेवटी न्यायालयाचे दारं ठोठावले. 2020 साली माझी स्वतःची पिटिशन हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि गेले 5 वर्ष झाले ह्या निकाल अजून ह्या पिटिशनचा निकाल लागलेला नाही. आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्ही आमच्या हक्काच्या लढ्यासाठी हायकोर्टापर्यंत आम्ही आमचं भांडण लढत असताना हे बोगस लोक येऊन आमच्या जिल्ह्यात आमच्या गावात बोगस पीक विमा घेऊन जात आहेत, ढापत आहेत. प्रशासन ठप गप्प आहे.
आता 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 तुम्ही प्रशासनाकडून काय मागणी कराल? काय शेतकऱ्यांची अपेक्षा असते?
शेतकऱ्यांची अपेक्षा अशी आहे की यामध्ये एक तर सखोल चौकशी केली पाहिजे एक, दुसरी गोष्ट ह्यामध्ये कुणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट आहे हे पण शोधून काढलं पाहिजे. एखादी त्रस्त यंत्रणा जर पीक शेतकऱ्यांच्या इंटिमेशनवर किंवा शेतकऱ्याचे पंचनामे करत असेल तर पीक विमा कंपनी, मग तुम्ही मला सांगा, आता एक पहिली सुरुवातीला ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी होती, सेंट्रल गव्हर्नमेंटची कंपनी होती. सेंट्रल गव्हर्नमेंटची कंपनी तुम्ही का बदल केली? आता SBI general insurance आपल्या जिल्ह्यासाठी दिलेली आहे, बरोबर. ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीच्या काळात हा भ्रष्टाचार होत नव्हता, पण SBI सारखी चांगल्या कंपनीच्या जर काळामध्ये हा भ्रष्टाचार होत असेल तर ही यंत्रणा कुठं तर कमी पडत आहे, बरोबर आहे. ही SBI general इन्शुरन्सचं काम आहे पंचनामे करणं, ते ते न करता त्यांनी त्रयस्थ कंपनीला पंचनामे करण्याचं काम दिलेलं आहे आणि त्या कंपनी थ्रू हे बोगस प्रकार चालू आहेत सगळे, अशी आमची ठाम भूमिका आहे. तर ह्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
आमचा जो विमा आहे, जो आमचा विमा आहे या प्रकरणामुळे आम्ही जे मूळ गावातले वंचित राहिलेलो या योजनेमध्ये 4 वर्षापासून भेटायचे लाभार्थी करेल, तर आमचा लाभ आम्हाला परत मिळावा. आमचा जो काही विमा येणार आहे शासनाकडून किंवा यांनी जो लाटलेला आहे तो त्यांच्याकडून वसूल करून आम्हाला आम्हाला परत मिळावा.
पीक विमा संदर्भामध्ये जो गंभीर आरोप झाले होते त्याचे पाळेमुळे आता लातूरच नव्हे तर लातूर, नांदेड, जळगाव यासोबतच अन्य जिल्ह्यातही महाराष्ट्राच्या पूर्ण पसरलेले आहेत असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना लातूरच्या न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आता शेतकरी यासाठी पीक विम्यासाठी झगडताना दिसत आहेत. Rishikesh Holikar, Maharashtra Times online, Renapur, Latur.